होळीची कथा. होळी म्हणजे वाईट विचारांचं दहन. तुमची प्रवृत्ती चांगली असेल तर तुम्हाला चांगलेच फळ मिळते, पण प्रवृत्ती वाईट असेल तर जळून खाक होईल. पूर्वीच्या काळी राक्षस कुळामध्ये हिरण्यकश्यप नावाचा राक्षस होता. तो स्वतःला खूप श्रेष्ठ समजत असे. देवतांविषयी त्याच्या मनामध्ये खूप राग होता. तो त्यांचा अतिशय तिरस्कार करत असे. त्याला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. तो मात्र नेहमी देवनाम जपत असे. प्रल्हाद हा अगदी लहानपणापासून विष्णूचा म्हणजे नारायणांचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूच्या नावाने नामस्मरण करीत असे. त्याने देवाचे नाम जप करणे हे हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्यानं प्रल्हादला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळेस तो अपयशी ठरला. अखेरीस कंटाळून हिरण्यकश्यपने आपल्याच मुलाचा वध करण्याचा निर्णय घेतला. या कामात त्यानं आपल्या बहिणीची मदत घेतली. होलिका हे तिचे नाव. ती राक्षसी प्रवृत्तीची आणि क्रूर होती. ती अग्नीत कधीच जळू शकत नाही असा तिला वर मिळालेला होता. त्यामुळे तिला अग्नीचे अजिबात भय नव्हते. अग्नीपासून तिला कोणताच त्रास होत नव्हता. म्हणून हिरण्यकश्यपने लाकडाची चिता रचली. त्यावरती होलिकेला बसवले आणि तिच्या मांडीवर प्रल्हादला बसवले. परंतु प्रल्हादच्या भक्ती साधनेमुळे अगदी उलट घडले आणि विष्णू भक्त असल्यामुळे प्रल्हादला काहीही झाले नाही. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह रूपाने हिरण्यकश्यपचा वध केला. होलिका वाईट प्रवृत्तीची असल्यामुळे तिचा अंतही जळून म्हणजे वाईट पद्धतीने झाला. त्यामुळे वाईट आचार विचारांना तिलांजली देणे आणि आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी, हाच होळी साजरी करण्यामागचा हेतू आहे. या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टींचा संकल्प करा. होलिकेचा जळून अंत झाला. तो दिवस फाल्गुन शुद्ध पौर्णिमा असल्यामुळे दरवर्षी त्या दिवशी होळी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. धन्यवाद.